महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ६९व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त परळीत समाजोपयोगी उपक्रम. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ६९व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण जगभरातून त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर परळी तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या कलर होम परिवार यांच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत परळी तालुक्यातील गरजू नागरिकांसाठी फळे वाटप व अन्नदान करण्यात आले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची खरी देण असलेल्या शिक्षणाचा प्रसार व्हावा या उद्देशाने एक वही व एक पेन हा प्रेरणादायी उपक्रम अनेक शाळांमध्ये राबवण्यात आला. याचाच भाग म्हणून मिलिंदनगर परळी येथील अंगणवाडीमध्ये लहान चिमुकल्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच आरोग्यदायी संदेश देत फळांचेही वाटप करण्यात आले. लहान वयातच शिक्षणाची गोडी लागावी हा या उपक्रमामागील प्रमुख हेतू असल्याचे आयोजकांनी सांगितले. कलर होम परिवाराच्या या उपक्रमाचे पालक, शिक्षक व नागरिकांकडून कौतुक होत असून बाबासाहेबांच्या विचारांना कृतीतून अभिवादन करणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आनंद तुपसमुद्रे यांनी.